मित्रमंडळी नमस्कार. मी सध्या आलेलो आहे SAP semi industries private limited Kagast या ठिकाणी आणि अंदाजे 4 महिन्यापूर्वी जे गार्डनचं काम मी केलं होतं, या ठिकाणी लागवड केली होती, तर त्या संपूर्ण कामाचा आपण आज व्हिडिओ करणार आहे. आणि हे जे गार्डनचं काम केलेलं आहे त्याचं मेंटेनन्सही आपल्याकडे चालू आहे. तर चौफेर अशा पद्धतीनं आपण या ठिकाणी लागवड केलेली आहे. या बेडमध्ये सोनचाफा, स्पॅथोडिया, चेरी, नंतर इकडं गोल्डन शावर, जे असे कांचन किंवा असे वेगवेगळ्या प्रकारची जी चौफेर झाडं लावलेली आहेत, तर त्या झाडांचे आपण रेकॉर्ड करतो आहे. आणि या ठिकाणी माझी माणसं जे आहेत तर ते मेंटेनन्सचं काम करत आहेत. वाळलेल्या फांद्या कट करणे, गवत काढणे, आपण या ठिकाणी लॉनचं कटिंग आणि त्याचबरोबर इतर सगळी काम करतो आहे. समोरच्या बाजूला भिंतीला चिटकून संक्रांत वेल लावलेला आहे आणि तो आपण वरती या ठिकाणी तारेवरती सोडणार आहोत, म्हणजे पुढच्या वर्षापर्यंत हा फार चांगला वाढेल. कनेरच्या या बाजूला आपण मिनिएचर रंगून क्रीपर किंवा ज्याला आपण मधुमालती असं म्हणतो, तर ही लागवड केलेली आहे. या ठिकाणी काही ठिकाणी रातराणीसुद्धा अधूनमधून लागवड आहे. या ठिकाणी व्हेरिगेटेड तगर आहे, कांचन, परत तो सिक्वेन्स, या ठिकाणी ॲलामेंडा आहे, लिली लागवड आहे आणि हे असं लॉन लागवड केलेली आहे. आणि समोरच्या बाजूला आहे तर तो काश्मीरी गुलाब फ्लोरीबांडा आणि समोरच्या बाजूला काश्मीर गुलाब, तर अशी लागवड आहे. आणि हा लॉनचा परिसर आणि या ठिकाणी यांचे जे स्ट्रक्चर्स आहेत तर ती दिसत आहेत. समोरच्या बाजूला एक झोरा लागवड केलेली आहे आणि या ठिकाणी जे गवत वाढलेलं आहे हे आपण काढून घेणार आहोत. तर हा समोरच्या बाजूला जो आहे तो गझेबो आहे आणि आपण गेटच्या आत आल्यानंतर उजव्या बाजूने फिरत आत चाललो. या ठिकाणी एक झोरा आणि याचबरोबर आमची काम करणारी कामगार मंडळी दिसत आहेत. या ठिकाणी गुलाब लावलेला आहे. हा बेड पूर्ण गुलाबाचा आहे आणि गजेबोच्या बाजूनसुद्धा काही ठिकाणी वेली लावलेल्या आहेत, तर ते आपण त्यांना ट्रेनिंग करून वरती घेणार आहोत.
आणि हे जे आहे ते दुसरं एक छोटं एक्झिट गेट आहे. एंट्रन्स गेट आणि एक्झिट गेट एकच आहे मेन, जे सुरुवातीला आलो होतो. या ठिकाणी गवती चहा लावलेला आहे. तर अशा पद्धतीनं वेगवेगळ्या रोपांची आणि आवश्यक असणाऱ्या प्रत्येक गोष्टीची इथं लागवड केलेली आहे. या ठिकाणी परत पुढं अगदी काही ठराविक अंतरावरती रातराणीची लागवड केलेली आहे. या ठिकाणी एक चोर आहे आणि वरती चढण्यासाठी इथून पायऱ्या आहेत. हा पूर्ण लॉनचा परिसर आपल्याला दिसेल. तर हा परिसर घेऊन आपण टप्प्याटप्प्यानं पुढे जाणार आहोत. समोरच्या बाजूला निशिगंधाची लागवड केलेली दिसेल. तर इथं थोडासा निशिगंध समोरच्या बाजूला लावलेला आहे. आणि या ठिकाणी आहे काश्मीरी गुलाब. या ठिकाणी कोरफड लागवड केलेली आहे. इकडं आहे अनंत आणि समोरच्या बाजूला आंब्रेला प्लांट ज्याला म्हणतो आपण, किंवा त्याचं शास्त्रीय नाव वेगळं आहे. तर ही लागवड या ठिकाणी केलेली आहे. या ठिकाणी तुळशी आलेले आहेत. परत एकदा आपल्याला या ठिकाणी कोरफड लागवड बघायला मिळेल. आणि हा पूर्ण जो बेड आहे हा जास्वंदीचा आहे. तर जास्वंदी हा जो बेड आहे ते दोन्ही बाजूला जास्वंदीचा बेड आहे आणि आतल्या बाजूला मिनिएचर एक जोरा लागवड केलेली आहे. पक्ष्यांचा आवाज आपल्याला ऐकायला येत असेल. समोरच्या बाजूने भिंतीच्या कडेने खालच्या बाजूला पूर्णपणे स्टॅची टर्पेटा लागवड केलेली आहे आणि याला जांभळ्या रंगाची फुलं असतात. तर अशी ही लागवड. आणि या बाजूला दुसरा एक गझेबो आहे. तर याच्याही बाजूनं वेली सोडलेले आपल्याला बघायला मिळतील. आणि हा पूर्ण लॉनचा परिसर आहे. तर 4 महिन्यात अशा पद्धतीनं गार्डन डेव्हलप झालेलं आहे. आणि हा पूर्ण जो आहे तो पूर्ण स्टॅची टर्पेटा लागवड केलेला परिसर आपल्याला या बाजूने बघायला मिळेल. तर यावरती फुलपाखरं येत असतात. आणि समोरच्या बाजूला असलेला हा गजेबो, इकडं सुपारीची लागवड केलेली आहे आणि सुपारीच्या खालच्या बाजूला रॅफिस पाम लागवड केलेली आहे.
स्विमिंग टँकच्या बाजूनं पूर्णपणे सुपारी आणि रॅफिस पाम आपल्याला बघायला मिळेल. तर असा हा परिसर आपण गार्डन सुशोभित केलेला बघायला मिळेल. समोरच्या बाजूला पूर्णपणे तुळशीची लागवड ही आहे, कृष्ण तुळस, आणि हा पूर्ण एक बेड स्टार आकाराचा आहे. तर या ठिकाणी पूर्णपणे तुळशीची लागवड आपल्याला बघायला मिळेल. तुळशीच्या लागवडीनंतर या बाजूला परत आपल्याला या कॉर्नरला रेड मचेरा बघायला मिळेल आणि हा रेड मचेरा झाल्यानंतर इकडं क्रिस्टिना आहे आणि क्रिस्टिनाच्या आतल्या बाजूला परत भिंतीच्या कडेनं संक्रांत वेल सगळ्याच ठिकाणी एक साधारणपणे 10 फुटा अंतरावरती आहे. तर अशी ही मोठ्या झाडामध्ये छोट्या झाडांची लागवड आपल्याला बघायला मिळेल. आणि हा पूर्णपणे जो बेड आहे तो क्रिस्टिनाचा बेड आहे. या ठिकाणी चाफा लावलेला आहे, चाफ्याची पानगळ झालेली आहे. तर हा पूर्ण आणि या बाजूनं परत मिनिएचर जे झुडूप आहे तर हे इकडे घेतलेलं आहे. तर हा संपूर्ण बेड आणि त्याही बाजूचा बेड जो आहे तर तो मिनिएचर मधुकामिनी घेतलेला आहे आणि मिनिएचर मधुकामिनीची फुलं या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतील. तर अशी ही फुलं आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतील. आणि हे समोरच्या बाजूला जे आहे रेस्ट हाऊस आहे किंवा त्यांचं राहण्याचं ठिकाण आहे आणि समोरच्या बाजूला एक मोठा गझेबो आहे. तर त्या गझेबोमध्ये राधा कृष्णाची मूर्ती आपल्याला बघायला मिळेल. आणि या ठिकाणी बरेचसे पक्षी फिरत असताना आपल्याला दिसतील. छोटे छोटे पक्षी आहेत या ठिकाणी, आतल्या बाजूला गार्डनमध्ये येतात. शेजारी जी झाडं आहेत या ठिकाणी आपल्याला ते पक्षी बघायला मिळतात. समोरच्या बाजूला लँटेना आहे, जे या परिसरात लँटेनाची लागवड आहे, जो मिक्स कलरमध्ये आहे. या ठिकाणी मोगरा आणि त्याचबरोबर चार कोपऱ्यात चार आपण पारिजातक घेतलेला आहे. तर अशा पद्धतीनं इथं आपल्याला लागवड बघायला मिळेल. आणि त्याचबरोबर या भागाची स्वच्छता करून मेंटेनन्सचं काम जे आहे ते आपल्याला या ठिकाणी चालू असलेलं दिसेल. या दोन्ही बाजूनं मधुमालतीचे बेड आहेत. या ठिकाणी समोर तुळशी वृंदावन आहे आणि समोरच्या बाजूला हा जो गझेबो बघायला मिळतोय तर या गझेबोमध्ये सुबक अशी आपल्याला राधाकृष्णाची मूर्ती बघायला मिळेल. तर आपण त्या ठिकाणीही जाऊन दर्शन घेऊन येणार आहोत. तर या ठिकाणी समोर असलेली ही राधाकृष्णाची आपल्याला सुबक मूर्ती बघायला मिळेल. तर असा हा SAP semi private limited Kagast, तर हा परिसर रेस्ट हाऊस आणि त्याचबरोबर एक आध्यात्मिक असं या ठिकाणी आल्यानंतर वातावरण आत आल्या आल्याच एंट्री केल्यानंतर बघायला मिळतं. आणि समोरच्या बाजूला हा दिसणारा जो पूर्ण या गजेबोमधूनच म्हणजेच राधाकृष्णाच्या मूर्तीच्या आसपासच्या परिसरातूनच हा पूर्ण मी परिसर रेकॉर्ड करून घेतो आहे आणि तो आपल्याला या ठिकाणी बघायला मिळेल. तर अशा पद्धतीनं या ठिकाणी गार्डनचं काम झालेलं आहे आणि हा परिसर इथून जो पूर्ण दिसतोय तो हळूहळू अजून यामध्ये डेव्हलपमेंट होत जाईल. तसं तसं आपण एखादा व्हिडिओ परत पुढच्या एक 5-6 महिन्यात नंतर बनवूया.